चला तर मंडळी, खूप प्रकारचे आपण इथे वडे बनवलेले असाल, पण आता मार्केटमध्ये मस्त असे ताजे मकईचे भुट्टे आलेले आहेत. तसे तर वर्षभर आपल्याला मिळत नाही. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मस्त असे भरभरून असे भुट्टे आपल्याला खायला मिळतात. तर सीझन वाईज जर आपण कोणतेही पदार्थ बनवले तर मस्त असे खायलाही टेस्टी लागतात आणि हेल्दीसुद्धा राहतात. तर आज आपण मकईचे भुट्टे कसे सर्वांनाच पाहिलेले आहेत, त्याच्यापासून खूप सारे अशा रेसिपी बनवल्या जातात. तर आज आपण वडे बनवणार आहे. वडे तर मुंगाचे सुद्धा उडदाचे सुद्धा आपण बनवत राहतो, हिरव्या भाज्यासुद्धा आपण वडे बनवून तयार करत राहतो. तर आज मकईच्या भुट्ट्यापासून मस्त कुरकुरीत खस्ता चटपटा असा वडा बनणार आहे. वेळही कमी आणि सामानसुद्धा कमी लागणार आहे आणि हेल्दी बनवणार आहे. मुलांच्या टिफिनमध्ये द्या की तसेच खा. तर चला, आज चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचे आहे दोन भुट्टे, त्याचे मी इथं दाणे काढून घेतलेले आहे. मस्त असे रसदार इथं दाणे आहेत, त्याच्यामध्ये कवळे लुसलुसीत हातानं जरी दाबले तरी मस्त मॅश होतात. तर आपण इथं छोट्या छोट्या जे टिप्स आहेत ते लक्षात घ्यायचं. आपल्याला अर्धवट इथं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक जर वाटलं तर याच्यामधला रस रिलीज होऊन जाईल. तर चला, मी हे अर्धवट वाटून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा मोठा मोठा वाटून घेतलं की याच्यामधला जो रस आहे जास्त बाहेर निघणार नाही आणि पातळसुद्धा होणार नाही. तर एका बाउलमध्ये आता इथं आपण ट्रान्सफर करून घेऊ. कोणतंही भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये तुम्हाला फेटता येईल, चांगलं बनवता येईल तसं भांडं घ्यायचं. तर मी इथं सर्व एक वाटी म्हणजे दोनशे दोन भुट्टे इथं मी दाणे काढलेले आहेत. तर थोडेसे मी इथं वरूनसुद्धा असे साबीत जे दाणे आहे मकईचे ते घालणार आहे, त्याच्यामुळे मस्त असे वरून क्रंची दिसतात. तर इथं हिरव्या भाज्यामध्ये मी घेतलेली आहे मेथीची भाजी काप केलेली, एक कांदा, थोडासा अद्रक कसलेला, शिमला मिर्च, एक टमाटर काप केलेला आहे, थोडंसं कढीपत्ता आणि इथं कोथिंबीर घेतलेला आहे. तर आता इथे तुम्ही गाजरसुद्धा घालू शकता, तुम्हाला जशा भाज्या आवडते तशा हिरव्या इथं भाज्या तुम्ही घालू शकता. कांद्याची हिरवी पाल घालू शकता, लसणाची हिरवी पाल घालू शकता, पालक घालू शकता. जसं तुम्हाला खायची इच्छा राहते, आवडते ते चीज इथं तुम्ही घालू शकता. कढीपत्ता जर घातला की मस्त स्वाद वाढतो. तर आता काही आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं हिरव्या भाज्या. आता याच्यामध्ये सुके मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहे. आता सुक्या मसाल्यामध्ये मी इथं वाटलेली लाल मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी इथं घ्यायची आहे आपल्याला अजवाईन, ते क्रश करून टाकायचं. क्रश केल्यामध्ये मस्त असा स्वाद येतो खायला. तर इथं जिरा घालायचा आहे, अर्धा अर्धा टीस्पूनच घालत आहे मी, जास्त मसाले इथं घालत नाही आहे. जर मुलं आवडीनं खात असाल तर तिखट कमी घाला. तर इथं चाट मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर हे मी हिरवी मिरचीचा, फिक्का हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे, लसण हिरवी मिरची वाटलेली होती.
तर कलरसाठी मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळद जर आवडत असेल तर घाला, नाही तर याच्यामध्ये कलरचा काहीच रोल नाही, पण आपण मसाले घालतो त्याच्यामुळे थोडीशी घातलेली आहे. चांगली इथं मिक्स झालेला आहे मसाले हिरवे आणि सुके. याच्यामध्ये अर्धी वाटी घालायची आहे आपल्याला बेसन, चाळून घ्यायचं आहे. जे तुमच्याजवळ बेसन असेल तर, बेसन नसलं तरी इथं तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालू शकता. तर थोडंसं घातलं तरी चालेल, बँडिंगसाठीच घालतो आपण. तसे तर कॉर्नफ्लॉवर जे आहे फुटत नाही. जे आपले मस्त सूट कॉर्नफ्लॉवर आहेत ते एकदम हिरवे जे आहेत चिपकले जातात. आता गोळा घ्यायचा, गोळा तुमच्या आवडीनुसार मोठा छोटा जसे तुम्हाला वडे आवडतात बनवायला आणि दिसायलासुद्धा. तर मी मीडियम साईजची इथं वडे बनवणार आहे, जसे हॉटेलमध्ये बनवतात बस तशा पद्धतीचे. मी थोडासा गोळा घेतला असं थापून थापून, तर हातानेच घ्यायचा आहे. जर तुम्हाला इथं चौकूट करायचं असेल तर चौकूट बी सुद्धा करू शकता, जसा तुम्हाला डिझाईनचा शेप द्यायचा असेल तसा देऊ शकता. तर मी इथं इथे सर्कलमध्येच करत आहे, तसे सर्कलमध्येच वडे बनवल्या जातात जास्त करून. तर इथं कटलेटसारखे तुम्ही इथे चौकूट कसेही तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व इथं चार बनवून चार किंवा पाच बनलेले आहे. तर हे आपण एकदम बनवून घ्यायचे नाही, थोडं थोडं बनवायचे आणि तळायचे. तर एका साईडला ऑइल गरम झालेला आहे, मीडियम गॅसवर आपल्याला एकदम मस्त कुरकुरीत इथं वडे बनवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मोठा गॅस केला तर वरची लेयर लवकर भाजून जाते आणि आतमध्ये कच्चेच राहतात. मीडियम गॅसवरच फ्राय करायचे. असे मी बॅच टू बॅच तीन तीनची इथं फ्राय करणार आहे. मी आज छोटी इथं पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्येच फ्राय करत आहे. जर तुमची मोठी कढई असेल तर तुम्ही जास्त वडे इथं बनवून तयार करू शकता. तर एक बॅचेसला आपल्याला जास्त वेळही लागत नाही, दोन तीन मिनटं लागतात परतून परतून घेण्यासाठी. तर मस्त असे कुरकुरीत होऊन जातात, काहीच वेळ लागणार नाही, खायलाही खूप टेस्टी लागतात. तर हा बघा मस्त इथं आपले फ्राय झालेले आहे. असेच बॅच टू बॅच फ्राय करून घ्या आणि मस्त एन्जॉय करत जा. तर हा बघा वर आपल्याला एक एक इथे आपण साबीत इथे मकईचे दाणे टाकलेले होते ते सुद्धा वरच्या लेयरमध्ये दिसतात, तुम्हाला दिसतच असेल आणि दिसायलाही खूप छान दिसतात मस्त इथे हॉटेलसारखेच. तर चला अशीच बॅच टू बॅच मी तीन तीनची इथं फ्राय करत आहे. जर वेळ असेल तर तुम्ही तीन चार टाका आणि मीडियम गॅसवर फ्राय करा, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही, चिपकणार नाही, मस्त कुरकुरीत बनणार आणि टेस्टीसुद्धा बनणार. तर हा बघा मी अशाच पद्धतीने मी तीन तीनची बॅच म्हणजे आपल्याला एका दोन भुट्ट्यामध्ये दहा ते पंधरा इथं आपल्याला वडे बनवून तयार होतात. तर एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे घ्या मंडळी, मस्त गरमागरम इथे मकईच्या भुट्ट्याचे आपण वडे बनवलेले होते, मस्त इथे कुरकुरीत झालेले आहे, टेस्टी बनलेले आहेत. बघू शकता तुम्ही. थोडीशी इथं टमाटर सॉस आणि इथे दहीसोबत एन्जॉय करत आहे. तुम्हाला ज्या चटणीसोबत आवडत असेल भुट्टे खायला त्या चटणीसोबत एन्जॉय करा, चायसोबत खा, चार वाजताच्या भुकेमध्ये मस्त बनवू शकता. हा बघा मस्त आतमध्ये एकदम मस्त फ्राय झालेले आहे. मी खाऊन बघते लागते कसे हा.
खूपच टेस्टी, मस्त, वा क्या बात आहे. तर एक वेळा बनवून बघा, नक्की तुम्हाला हे मकईचे भुट्टे आवडतील बनवायला आणि खायलासुद्धा. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला आजची मकईच्या भुट्ट्याची मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.